मी नेहमीच भरतीच्या बाबतीत एक सांगतो, कोणी भरती निघाली म्हणून फॉर्म भरल्याने भरती होणार नाही किंवा कुठलाही असा लक फॅक्टर नाही आहे की तुम्ही गेलात आणि टिक्के मारलेत आणि पेपर लिहिला आणि तुम्ही पोलीस बनाल, बिलकुल नाही. तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची गरज आहेच, योग्य नियोजनाची गरज आहेच. मला शंभर मार्कांचा जर पेपर असेल तर तो कसा सोडवावा लागेल, त्यात नव्वदपेक्षा कसं जास्त जावं लागेल. आज ग्रामीण भागाचे विद्यार्थी मी बघतो, आपण सांगितल्याप्रमाणे डोंगर चढतात, रनिंग चांगली करतात, सगळं करतात आणि जेव्हा फायनल रिझल्ट हातात असतो त्यांचं सिलेक्शन नसतं. एक आणि दोन मार्काने गेला, तीन मार्काने गेलात, कारण त्यांचं लेखी परीक्षेवरती तेवढंच प्राबल्य प्राप्त होत नाही. ज्या मुलं लेखी वर्षी प्राबल्य प्राप्त करतात ते ग्राउंडमध्ये कमी पडतात आणि यामुळेच निकालाची टक्केवारी घासते, घसरते. तर तुम्हाला दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, मैदानी चाचणी तितकीच महत्त्वाची, लेखी परीक्षा तितकीच महत्त्वाची आहेत. म्हणून योग्य वेळेला दोन्ही पद्धतीने पुढे जा. जेव्हा भरतीची जाहिरात पडेल, विचार करतात मुलं की भरतीची जाहिरात पडली की मी सुरुवात करेल आणि एक महिना दीड महिना भेटतो, तुम्ही काही करू शकत नाही. किमान एक वर्ष पोलीस भरतीला लागतं, सहा महिन्याच्या वरचा कालावधी लागतो आणि तो तुमच्या आता हातात आहे. म्हणून आता या क्षणापासून तुम्ही तयारीला लागा.